नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये या गंभीर चुका टाळा. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण समारंभ मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. अगदी गुढीपाडव्यापासून ते गणेशोत्सव, नवरात्री, दिवाळी या सर्व सणांचे खास महत्त्व आहे. आपल्या प्रत्येक सणामागे धार्मिक कारणाबरोबरच वैज्ञानिक कारणही जोडलेले आहे. दरम्यान नुकतीच शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली असून आज शारदीय नवरात्रीचा पहिला दिवस आहे. खरे तर वर्षातून 4 वेळा नवरात्र साजरी केली जाते. त्यातील पहिली नवरात्र चैत्र महिन्यात असते, तर शारदीय नवरात्र अश्विन महिन्यात साजरी केली जाते आणि इतर 2 नवरात्री या गुप्त स्वरूपात असतात. नवरात्रीच्या या 9 पवित्र दिवसांमध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. आजपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. आज गुरुवार 3 ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र सुरू झाली असून शुक्रवार 11 ऑक्टोबर हा नवरात्रीचा शेवटचा दिवस असेल. तसेच 12 ऑक्टोबर रोजी दसरा साजरा केला जाईल. दरम्यान नवरात्रीच्या या 9 दिवसांच्या काळात कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत याबाबत विशेष काळजी घ्यायला हवी. नवरात्रीत या चुका टाळा. नंबर 1, भांडण कलह करू नका. नवरात्रीच्या पवित्र दिवसामध्ये देवीची जास्तीत जास्त पूजा आराधना केली जाते, त्यामुळे या काळात तुमचे मन शांत ठेवायला हवे. या काळात घरामध्ये तसेच घराबाहेरही भांडण कलह करू नका. नंबर 2, घर बंद ठेवू नका. नवरात्रीच्या दिवसात तुमच्या घरामध्ये जर घटस्थापना झाली असेल तर या काळात तुम्ही तुमचे घर बंद ठेवू नका. घरामध्ये कोणीतरी असायला हवे याची काळजी घ्या. तसेच या काळात आजारी व्यक्ती, गर्भवती महिला आणि लहान मुलांव्यतिरिक्त इतरांनी दिवसाचे झोपू नये. नंबर 3, स्त्रीचे मन दुखवू नका. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक स्त्रीला देवीचे स्वरूप मानले जाते. या दरम्यान चुकूनही कोणत्याही स्त्रीचे मन दुखवू नका. विनाकारण कोणत्या स्त्रीला वाईट वाटेल आणि तिचा अपमान होईल असे करू नये. हा नियम फक्त नवरात्रीतच नव्हे, इतर दिवशी देखील पाळणे गरजेचे आहे. तसेच नवरात्रीत स्त्रियांनी देखील इतर स्त्रियांचा अपमान करू नये. नंबर 4, तामसिक आहार खाऊ नका. नवरात्रीच्या काळात कांदा, लसूण आणि मांसाहार, मद्यपान यांपैकी कशाचेच सेवन करू नये. या काळात जास्तीत जास्त शुद्ध सात्विक आहार घेतला जाईल याकडे लक्ष द्या.
नवरात्रीत या गोष्टी अवश्य करा. नंबर 1, अखंड ज्योत लावा. हिंदू धर्मात कोणतंही शुभ कार्य करण्यापूर्वी दिवा लावला जातो. त्यामागे असं कारण आहे की दिव्याचा प्रकाश आयुष्यामध्ये उन्नतीचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या दिवसांमध्ये पूर्ण 9 दिवसांपर्यंत अखंड ज्योत लावावी, कारण अखंड ज्योतीला देवीचे स्वरूप मानले जाते आणि तिची पूजा केली जाते. नंबर 2, मंत्र आणि स्तोत्राचे पठण. नवरात्रीच्या पवित्र दिवसात देवीला प्रसन्न करण्यासाठी जास्तीत जास्त स्तोत्र आणि मंत्राचे पठण करा. त्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना देवी पूर्ण करेल आणि तुमच्या कुटुंबात सुख संपत्ती प्रदान करेल. नंबर 3, गरिबांना दान करा. नवरात्रीच्या दिवसात तुम्हाला तुमच्या कामामुळे कोणतीच गोष्ट करणे शक्य नसल्यास अशा वेळी तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला पैशाची किंवा अन्नदानाची मदत करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. shri swami samarth.